उन्हाने कहर गेला आहे गेल्या तीन चार दिवसापासून तापमानाने उच्चांक गाठला असून नागरिक अक्षरशः हैराण झाले सूर्य आग ओकत असून उन्हाच्या झाडा सहन करणे कठीण झाले आहेत उन्हापासून बचाव करण्यासाठी लोक छत्र्यांचा वापर करत आहेत तर काहींनी थंडगार शीत आणि फळांचे रस गट्टम करण्यास सुरुवात केली शीतपेय विक्रेत्यांच्या दुकानामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते कारण उन्हामुळे कसा कोरडा पडतोय शरीर थकून जात आहे आणि थंडगार पॅट शिवाय पर्याय नाही या दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजेंद्र चौधरी यांनी पाहूया मीरा रोड मीरा भाईंदर परिसरामध्ये गेल्या पाच सहा दिवसापासून उष्णता वाढत आहेत उन्हाची तीव्रता वाढत आहेत आणि सूर्य आग उगत आहेत त्यामुळे जीवाची लाही लाही नागरिकांची होत आहेत उकाड्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि दुपारच्या टायमाला अत्यावश्यक काम असेल तरच लोक घराच्या बाहेर पडत आहेत अन्यथा दुकानांवरती ग्राहक मात्र कमी येत आहेत शीतपेयाच्या दुकानावरती लोकांची पसंती आहेत आणि घरून पाणीची बाट बाटील घेतली नसेल तर बाटलीबंद पाणी विकत घ्यावं लागत आहेत अशा प्रकारे आपल्या होणार जीवाची होणारी लईलाही लोकांना अशा पद्धतीने शांत करावी लागत आहेत हा उकडा दिवसेंदिवस वाढत जाणार याची तीव्रता वाढत जाणार अशा प्रकारची भीती लोकांमध्ये निर्माण झाली आहे